नमस्कार मी पंजाब डक आज आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतात आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहेत तीन बाय एकचा कापूस आहे आजच्याने एकोणपन्नास दिवस झालेले आहेत एकदा खत दिलेलं आहे एक, एक, ले ले, एक, दो, एक ले ले, दोन एकदा खत दिलेलं आहे दोनदा खुरपीला दोनदा पाळी घातली आणि या ठिकाणून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे तीस तारीख आणि एक तारखेपर्यंत म्हणजे एक ऑगस्टपर्यंत जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक कळवण त्याच्यानंतर आहिल्यानगरचा काही भाग इकडं वैजपूर ह्या भागामध्ये म्हणजे आणखीन दोन दिवस म्हणजे थोडा भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात खास करून म्हणजे आज तीस जुलैपासून ते एक ऑगस्टपर्यंत नंदुरबार धुळे कळवण नाशिक नंदुरबार त्याच्यानंतर आपलं आहिल्यानगरचा काही भाग इकडला म्हणजे उत्तरेकडला त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अकोला परतवाडा ह्या पट्ट्यामध्ये एम पी बॉर्डरचा म्हणजे अमरावती ह्या पट्ट्यामध्ये आणखी दोन दिवसमध्ये थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर आपण काय करू मराठवाड्याकडून मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा वाशिम त्याच्यानंतर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा या भागामध्ये आणखीन आजच्या दिवस थोडं वातावरण